नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली पाटील विजय शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण एक छोटंसं Makeup Pouch बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे हे कापड घेतलेलं आहे अस्तरसाठी. नंतर हे मेन फॅब्रिक आणि मेन फॅब्रिकला मी इथे प्लॅस्टिक कवर शिवून घेतलेलं आहे, कारण मला इथे क्विल्ट करायचं आहे म्हणून. हे असं क्विल्ट करताना कपडा सरकू नये म्हणून. आता हे जे प्लॅस्टिक कवर आहे ते जे इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये मिळतं ते मी घेतलेलं आहे. नवीन ज्या आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू घेतो त्याच्यात असतं ते हे घेतलेलं आहे. तुम्ही इथे फॉर्म शीटसुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला गोणीचा वापर करायचा असेल ते तोसुद्धा तुम्ही करू शकता. आता मेन मेजरमेंट आपण बघूया. अस्तरचं जे कापड आहे ते मी अगदी मापात कापून घेतलेलं आहे. आता बघा, हे इकडून अकरा इंच घेतलेलं आहे आणि इकडून हे असं पावणे सोळा इंच घेतलेलं आहे, पंधरा पॉईंट पंच्याहत्तर. त्यानंतर आता काय करायचं आहे, इथे क्विल्ट करण्यासाठी सेंटरमधून एक लाईन आखून घ्यायची आहे. आता इथे ही अशी सेंटरमध्ये क्रॉस लाईन आखून घेतलेली आहे आणि त्या रेषेच्या आजूबाजूला एक एक इंचावर मार्किंग करत जायचं आहे आणि ह्याप्रमाणे रेषा आखून त्याच्यावर शिलाई घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने इकडे इकडच्या बाजूलासुद्धा हे असं करायचं आहे. मी आता इथे हे असं क्विल्ट करून घेतलेलं आहे शिलाई मारून दोन्ही बाजूला दोन्ही बाजूने इथे शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर जे आपलं मेन मेजरमेंट होतं अस्तरच्या कापडाचं ते इथे ठेवलेलं आहे आणि मार्किंग करून घ्याय घेतलेलं आहे आणि त्या मार्किंगनुसार आता हे कट करून घ्यायचं आहे. इथे मी हे मार्किंग करून घेतलेलं आहे अस्तरच्या कापडाचं आणि मग ते कट करून घ्यायचं आहे. आता मी हे कट करते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. तुमच्या लाईक केल्यामुळेच मला हे असे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळत असते म्हणून. आता बघा, याला चैन कशी जोडायची. आता ही झिपर पट्टी घेतलेली आहे, ती ओपन करून घ्यायची आहे आणि सरळ बाजूनेच इथे सुरुवातीला अस्तरच्या कापडावर मी ही जोडून घेणार आहे पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन आणि दुसरी पट्टी ह्या बाजूला ही अशी ही शिवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग मेन फॅब्रिक जोडायचं आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही ही पट्टी जोडली, झिपर जोडली तर धागे दिसत नाही, धागे लॉक होतात. अंडरग्राऊंड पद्ध पद्धतीने ही पट्टी जोडली जाते. आता इथे बघा, ही अशी ठेवून जोडून घ्यायची आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर आधी हाताने शिवून घ्यायची सुई दोऱ्याने आणि मग मशीनवर शिलाई मारायची. मार्जिनही एकसारखं येत असतं ह्याच्यामुळे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा ही पट्टी जोडून घ्यायची आहे. आता दोन्ही बाजूला ह्या झिपर पट्टे जोडून झाल्यानंतर हे जे मेन फॅब्रिक आहे ते असं ठेवायचं आहे. सरळ बाजू जी आहे ती खालच्या बाजूला ठेवलेली आहे आणि उलट बाजू आपल्याला समोर दिसत आहे आणि इथे हे शिवून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे इथे शिलाई घ्यायची आहे. खालच्या बाजूला जेवढं मार्जिन घेतलं होतं अस्तरच्या कापडाला तेवढंच मार्जिन घ्यायचं आहे. मार्जिन हे कमी जास्त झालं असेल तर मागच्या बाजूने हे चेक करायचं अस्तरच्या बाजूने आणि परत अस्तरच्याच बाजूने अस्तरच्या कापडावर जी पहिली आपली शिलाई मारलेली आहे त्याच्यावर ही रिटर्न शिलाई घ्यायची आहे. त्याच्यामुळे मार्जिनसुद्धा एकसारखं राहतं. सेम ह्याच पद्धतीने इथेसुद्धा हे असं जोडून घ्यायचं आहे. आता मी दोन्ही बाजूला जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आता सिंपल हा कापड असा उलटून घ्यायचा आहे. उलटून झाल्यानंतर वरच्या बाजूने एक दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देताना आतलं जे कपड्याचं मार्जिन आहे ते मेन फॅब्रिकच्या बाजूला राहील ह्या पद्धतीने ठेवायचं आणि मग वरून इथे एक दाब शिलाई द्यायची आहे. दोन्ही बाजूला इथे दाब शिलाई द्यायची आहे. इथे मी एका बाजूला मारून घेतलेली आहे दाब शिलाई. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा इथे अशीच दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आता ह्या दुसऱ्या बाजूला सुद्धा दाब शिलाई मारून झाल्यानंतर आता बघा काय करायचं आहे. इथे थोडंफार एक्स्ट्रा कापड झालं असेल तो कट करायचा आहे आणि नंतर मग इथे बेल्ट जोडण्यासाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे कुठल्याही एका बाजूला तुम्ही हे मार्किंग करू शकता. इथे मी हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ते कसं केलं आहे बघा, इकडून हे सव्वा दोन इंच आणि इकडूनसुद्धा सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंचला एक दोन एक रेषा जास्त आहे, अडीच इंच घेतलं तरी चालेल. आणि नंतर मग अशी सरळ रेषा आखल्यानंतर इकडून साडेतीन इंच आणि इकडून साडेतीन इंच हे असं साडेतीन इंचावर मार्किंग करायचं, इकडूनसुद्धा साडेतीन इंच घेऊन असं मार्किंग करायचं आहे. त्यानंतर आता बेल्ट बनवण्यासाठी ही पट्टी घेतलेली आहे, ही आहे तेरा इंच आणि मग रुंदीला घेतली आहे अडीच इंच. आता ही कशी फोल्ड करायची बघा, दोन्ही जे काठ आहेत ते सेंटरमध्ये दाखवल्याप्रमाणे हे असे फोल्ड करायचे आहेत आणि परत एकदा फोल्ड करून त्याच्यावर शिलाई घ्यायची आहे आणि हा असा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. बेल्ट तयार करून झालेला आहे. आता इथे जोडण्यासाठी बघा कसा जोडायचा. सुरुवातीला दोन्ही बाजूला इथे बरोबर हे असं जोडून घ्यायचं, नंतर इथेपर्यंत शिवायचं आहे आपल्याला चौकोनी आकारात, असं आयताकृती आकारात. आणि इकडे इथे हे असं शिवून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला एका बाजूचं शिवून दाखवते. सुरुवातीला हे दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं आहे. हा जो बेल्ट आहे दोन्ही बाजूला हा असा जोडून घ्यायचा आहे आणि जोडताना जी आपण ती रेषा आखलेली आहे त्या रेषेच्या अगदी समांतर हे ठेवायचं आहे असं दाखवल्याप्रमाणे. आणि नंतर मग इथे त्या रेषेला समांतर ठेवून त्या रेषेला टच होईल ह्याप्रमाणे ठेवून जे आपण साडेतीन इंचावर मार्किंग केलेलं आहे तिथेपर्यंत हे शिवायचं आहे. नंतर ही अशी शिलाई इकडे घ्यायची आहे आणि इकडून ही अशी ह्या पद्धतीने हा बेल्ट जोडायचा आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा जोडून घ्यायचा आहे. आता इथे जसा जोडला सेम ह्याच पद्धतीने इकडे जे मार्किंग केलेलं आहे साडेतीन इंचावर तिथेपर्यंत हा असा आयताकृती आकारात शिवून घ्यायचा आहे. आता बेल्ट जोडून झालेला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला हे रनर जे आहे ते अडकवायचं आहे. हे रनर अडकवताना ही जी मोठी बाजू आहे त्या बाजूने अडकवायचं, पटकन अडकवलं जातं. बघा इथे हे असं जर वरच्या बाजूने तुम्ही अडकवलं तर खूप वेळ लागतो, म्हणून हे खालच्या बाजूने हे असं अडकवलं तर लवकर हे जे रनर आहे ते अडकतं. आता हे असं अडकून इथे मी पूर्ण झिपर बंद करून घेणार आहे आणि परत रनर काढून मग परत लावणार आहे. इथे ही अशी या पद्धतीने ह्या उलट्या बाजूने जर लावलं तर पटकन जातं ते आतमध्ये. हे असं आता सेंटरमध्ये घेतलं आहे रनर. त्यानंतर बघा आता हे कसं फोल्ड करायचं आहे. आता इथे हे असं अडकून घेतलेलं आहे. नंतर फोल्ड करताना हा जो आपण बेल्ट जोडला होता त्याच्या सेंटरमधून हे असं फोल्ड करायचं आहे आणि मग इथे शिलाई घ्यायची आहे दोन्ही बाजूला. साधारण इथे सव्वा दोन इंच अंतर आलेलं आहे. ह्या पद्धतीने हे फोल्ड केलेलं आहे आणि मग इथे शिलाई घ्यायची आहे. ही अशी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे शिलाई मारायची आहे. दाखवल्याप्रमाणे इकडे सुद्धा सेम अशीच शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे धागे वगैरे असतील ते कट करायचे आहेत. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता तुम्ही पण लाईक करायला विसरतात, म्हणून प्लीज न विसरता लाईक करा व्हिडिओला. आता इथे हा असा बॉक्स बनवून घेतलेला आहे, दीड दीड इंच मोजून चारी बाजूला हे असं दीड इंच मोजून बॉक्स बनवून घेतलेला आहे. चारी कोपऱ्यांना सेम ह्याच पद्धतीने हा असा बॉक्स बनवायचा आहे आणि तिथे कट करून घ्यायचा आहे. आता मी हे चारी जे कोपरे आहेत ते कट करून घेत आहे, जसं मार्किंग केलं आहे त्याप्रमाणे. प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे म्हणून प्लीज लाईक करा व्हिडिओला. आता इथे बघा हे कट करून घेतलेलं आहे. ह्याच पद्धतीने इकडे सुद्धा हे असं कट करून घ्यायचं आहे आणि सेम ह्याच पद्धतीने हे जे दुसरे बॉक्स आहेत ते सुद्धा कट करून घ्यायचे आहेत. आता मी चारी कॉर्नर जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला पट्टी लावायची आहे धागे लॉक करण्यासाठी दोन्ही बाजूला इकडे. आता ही पट्टी घेताना हे जे अंतर आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच किंवा पाव इंच जास्त राहील दोन्ही बाजूला, ह्याप्रमाणे घ्यायचं आणि दाखवल्याप्रमाणे ही अशी फोल्ड करायची आहे. काठ असे फोल्ड करून मग इथे जोडायला सुरुवात करायची हे असं, आणि खालच्या बाजूला सुद्धा हे काठ वरच्या बाजूने फोल्ड करायचे आहेत आणि मग इथे शिलाई मारून घेतली आहे. नंतर मग काय करायचं, दाखवल्याप्रमाणे असं डबल फोल्ड करून परत एकदा इथे शिलाई घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा ही पट्टी जोडून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे इथे शिलाई मारून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा आता मी अशीच पट्टी जोडून घेणार आहे. इथे जशी जोडली आहे तशी ही दुसरी पट्टी. आता ह्या दोन्ही पट्ट्या जोडून झाल्यानंतर बघा इथे हे जे आपण कॉर्नर कट केलेले होते तिथे दाखवल्याप्रमाणे हे असं पकडून मग इथे शिलाई घ्यायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे आणि आतलाही कापड व्यवस्थित येईल ह्या पद्धतीने दोन्ही जे कापड आहेत ते बरोबर येतील ह्या पद्धतीने हे घ्यायचं आणि इथे शिलाई मारायची आहे. चारही कॉर्नरला ह्याच पद्धतीने शिलाई मारून जोडून घ्यायचे आहेत आणि इथे सुद्धा आपल्याला धागे लॉक करण्यासाठी पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आता इथे मी हा एक कॉर्नर जोडून घेतलेला आहे. सेम ह्याच पद्धतीने इतर कॉर्नर जोडून घ्यायचे आहेत. आता बघा हे असं शिवलेलं आहे. सेम ह्याच पद्धतीने हे असं पकडायचं आणि इथे शिलाई घ्यायची आहे आणि इकडे सुद्धा सेम असंच करायचं आहे. हे असं पकडून इथे शिलाई घ्यायची आहे. आता मी इथे चारही कॉर्नर शिवून घेतलेले आहेत आणि इथे आपल्याला धागे लॉक करण्यासाठी चारही कॉर्नरला पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. पहिल्या जशा पट्ट्या आपण जोडल्या त्याप्रमाणे इथे सुद्धा सेम असंच करायचं आहे. एक्स्ट्रा पट्टी घ्यायची आहे, पाव इंच किंवा अर्धा इंच दोन्ही बाजूला मार्जिन राहील ह्याप्रमाणे आणि इथे सुद्धा सेम असंच फोल्ड करून मग ही पट्टी जोडायची आणि नंतर मग ही अशी खालच्या बाजूने डबल फोल्ड करून शिवून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने चारी कॉर्नरला ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आता मी इथे चारी कॉर्नरला पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. जोडल्यानंतर तुम्हाला हे असं दिसणार आहे आणि हे असं सोप्या पद्धतीने Makeup Pouch तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये मेकअपचं सामान ठेवू शकतात किंवा मेडिसिनसाठी सुद्धा तुम्ही हे पाऊच वापरू शकतात. आणि आता हे जे कॉर्नर आहेत ते व्यवस्थित मी सेट करून घेत आहे आणि हे पाऊच तयार झालेलं आहे. तुम्हाला हे कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही ट्राय करा. आता बघा इथे भरपूर सामान इथे तुमचं मेकअपचं येणार आहे आणि हे झटपट असं तयार झालेलं आहे Makeup Pouch. आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. लाईक करत नाही, व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही. व्ह्यूज असतात पण लाईक अगदी बोटावर मोजणे इतकेच असतात, म्हणून प्लीज व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला तुम्हाला पैसे लागत नाही आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.